अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आयुष्यातील कुठल्याही संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वामीची एक सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुमचं संकट कितीही मोठं असो, ते संकट तारण्याची क्षमता ह्या सेवेत आहे. त्यामुळं तुम्ही ही सेवा, फक्त ही सेवा आपल्याला दर गुरुवारीच करायची, पण ती दर गुरुवारी न चुकता आपल्याला ही स्वामीची सेवा करायची. त्यामुळं काय होईल, शंभर टक्के तुमच्या जीवनात खूप फरक पडेल. तुम्हाला खूप अड अडीअडचणी असतील त्यात तर तुम्हाला शंभर टक्के हा सेवा केल्यानंतर फरक पडेल. तर गुरुवार हा दत्तगुरूचा वार आहे आणि स्वामी महाराज हे दत्तगुरूंचे अवतार आहेत, त्यामुळं गुरुवारी ही सेवा तुम्हाला करायची. तर ही सेवा केली तर तुम्ही दुसरी कुठलीही सेवा नाही केली तरी चालेल, कारण कसं काही जणांना टाईम भेटत नाही, रोज कसं ते कामाच्या निमित्त बाहेर जातात, त्यामुळे त्यांना कसं टाईम भेटत नाही. तर तो टाईम न भेट भेटत नसल्यामुळं तुम्ही फक्त एकच दिवस ही सेवा करा, तुमच्या जीवनात नक्की शंभर टक्के तुमचे सर्व प्रॉब्लेम हे सुटतील. तर काय करायचं, ते ही गुरुवारची ही एक प्रभावी सेवा आहे. दर गुरुवारी वेळात वेळ काढून तुम्हाला ही सेवा करायची. तर प्रत्येकाच्या घरात हा स्वामीचा फोटो तर असतोच किंवा स्वामीची मूर्ती तर असतेच. तर काहींना कसं सेवा करता येत नाही, तर काय करायचं, नामस्मरणासारखी सेवा तर कुठलीच नाही. तुम्ही काही कुठलंही काम करताना किंवा तुम्हाला म्हणलं चोवीस तास तुम्ही कुठल्याही स्थितीत जरी असलात तरी नामस्मरणासारखा सेवा कुठेहीच नाही. तुम्ही त्यामुळे जेवढे नामस्मरण करणार तेवढे आयुष्यातील पन्नास टक्के प्रश्न तुमचे फक्त नामस्मरणानेच सुटतात. त्यामुळे तुम्ही नामस्मरण तर करतच जा. तर दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे काय, नित्यसेवा. तुमच्या घरात तर नित्यसेवाचं पुस्तक आहे, तुम्ही स्वामीचे स्वामी केंद्रात जाऊन ते नित्यसेवाचं पुस्तक तुम्ही ते घेऊन येऊ शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन पण नित्यसेवेचं पुस्तक भेटून जाईल. त्या नित्यसेवेच्या पुस्तकात मी कसं रोजची जी सेवा करता, रोज तारक मंत्र म्हणा, तुम्हाला जर जमलं तर तुम्ही स्वामीची पण रोज आरती केली ही तरीही चालेल. तर नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा म्हणजे काय, तर आपण जी रोज सेवा करतो त्याला आपण नित्यसेवा म्हणतो. तर काय नित्यसेवेत काय येतं, स्वामीचरित सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी मंत्र हे नित्यसेवेत करतात. तर तीन अध्याय काय करतात, पहिला अध्याय हा आपला वर्तमान काळ आहे, दुसरा अध्याय हा आपला भूतकाळ आहे आणि तिसरा अध्याय हा आपला भविष्यकाळ आहे. त्यामुळे तुम्ही हे स्वामी चरित्राचं तीन अध्याय नक्की वाचा, कारण हे तीन अध्याय तुमचे भूत, भविष्य आणि वर्तमान काळ वर्ततात. तुमच्या जे काही जीवनात वाईट गोष्टी घडणार आहेत किंवा ज्या समोर येणार आहेत त्या गोष्टी थोपवण्याचं कार्य हे स्वामी महाराज करतात. त्यामुळे नित्यसेवा तुम्ही नक्कीच करीत जा. पण ज्यांना जर ही नित्यसेवा जमत नाही त्यांनी काय करायचं, तर आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर गुरुवार, तुम्हाला म्हणलं गुरुवार हा दत्तगुरूचा वार आहे आणि स्वामी महाराज हे दत्तगुरूंचे अवतार आहे. तर द गुरुवारी तुम्ही स्वामीच्या केंद्रात जायचं आहे किंवा स्वामीच्या मंदिरात, जर तुम्हाला हे दोन्हीपैकी एक जरी नसेल तर तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात गेला तरी चालेल. तिथं काय करायचं, तुम्ही जाताना हार, नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला यथाशक्ती किती दान द्यायचं आहे, दक्षिणा द्यायचं आहे तेवढं तुम्ही तिथं देऊन या. कारण स्वामी महाराज फक्त जा दान जे करतो त्यांना स्वामी महाराज दुप्पट देण्याची ताकद ती त्या दानात आहे. कारण दानाला खूप महत्त्व आहे, ह्या सेवेत दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही दान तर अवश्य तुम्हाला जेवढं देईल तेवढं करायचं. सगळं यथाशक्ती तुम्ही कितीही दान देऊ शकता मंदिरात जाऊन. तर जाताना काय करायचं, ह्या दिवशी गुरुवारी पिवळं पिवळा रंग हा शुभ आहे. तर पिवळा रंग गुरुवारी तुम्ही जाताना स्वामीच्या मंदिरात पिवळ्या रंगाचं तुम्ही त्यांना एक फूल न्या किंवा पिवळ्या रंगाची तुम्ही केळी न्या, पिवळ्या रंगाचं कुठलंही फळ त्या दिवशी तुम्ही गरिबाला दान देऊ शकता. तुम्ही तुम्हाला जर गरीब एखादा रस्त्याने नाही भेटला तर तुम्ही मंदिरात जाऊन ते पण दान तुम्ही देऊ शकता. पिवळ्या रंगाचं दान देणं ह्या दिवशी शुभ मानलं जातं. तर नित्यसेवा काय करायची हे आज मी तुम्हाला एकच सेवा कुठली ती सांगणार आहे. तर काय करायचं, स्वामीचरित सारामृताचं पुस्तक घ्यायचं आणि पहिल्या स्टार्टिंगला काय करायचं, स्वामी स्तवन वाचायचं. स्वामी स्तवन पण त्या नित्यसेवेत पहिल्या पेजवर तुम्हाला स्वामी स्तवन येईल. तुम्हाला जर नित्यसेवाचे पुस्तक नाही भेटलं तर स्वामी स्तवन हे गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला ते स्वामी स्तवन भेटेल. ते पहिल्या स्टार्टिंगला तुम्ही, कारण कुठलीही सेवा करायच्या अगोदर स्वामी स्तवनाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अगोदर तुम्ही स्वामी स्तवन करा. नंतर स्वामीचे अकरा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे, त्याचे तुम्ही अकरा माळे करा. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही एक माळ तरी नक्कीच करा. आणि एक माळ केल्यानंतर स्वामीचरित सारामृताचे तुम्हाला गुरुवारी एकवीस अध्याय पूर्ण करायचेत. कारण कसं आपण ए आठवड्यातून एकदाच ही सेवा करणार आहोत, त्यामुळं एक दिवस तरी तुम्हाला हे किती स्वामीचरित सारामृत वाचायला किती एकच तास लागतो. आणि ज्याला जे हे पाठ आहे ना स्वामीचरित सारामृत ते पाऊण तासात पण वाचून काढतो. त्यामुळं तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला थोडा त्रास होईलच. नंतर तुम्हाला हे स्वामीचरित सारामृत जर एकदा पाठ झालं तर तुम्ही हे पाऊण तासात पण सेवा करू शकता. त्यामुळे तुम्ही ही दर गुरुवारी न चुकता एक तरी एवढी सेवा करा, कारण आपल्या जीवनात खूप मोठे प्रॉब्लेम असतात आणि महाराजांना कसं सेवेशी बांधील आहेत महाराज, जो करील सेवा तोच खाईल मेवा हे स्वामीचं वाक्य आहे. त्यामुळं तुम्ही सेवा नक्कीच करा, कारण स्वामी महाराज हे सेवेलाच बांधलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर ही सेवा न एक एकच गुरुवार केली तरीही तुमच्या आयुष्यातील शंभर टक्के प्रॉब्लेम हा नक्कीच सुटतील. कारण सेवेला पर्याय नाही, कारण सेवा खूप महत्त्वाची. त्यामुळे तुम्ही एवढी तरी सेवा आठवड्यातून एकशे आठ आरत्या पण मंदिरात जाऊन रोज कंटिन्यू एकशे आठ आरत्या करण्यावर सुद्धा आपले खूप मोठे प्रॉब्लेम सुटतात. आणि ह्याचे स्वामीचरित सारामृताचे एकशे आठ पारायण आपल्याला करायचे आहेत. एकशे आठ पारायण करूच तर आपल्या आयुष्यातील जेवढे काही प्रश्न असतील ते निम्मे प्रश्न तर पहिल्या जर तुम्ही मनातून भावाने जर तुम्ही पहिलं जरी पारायणला बसलात तर एकशे आठ पारायण हे स्वामीचरित सारामृताचे केले तरी तुमचे पहिल्याच पारायणानुसार तुमचे प्रश्न नक्की सुटतील, कारण एवढी ही ताकद ह्या स्वामीचरित सारामृत ग्रंथात आहे. त्यामुळे तुमचं जर आयुष्य तुम्हाला सुखमय बनायचं असेल तर तुम्हाला स्वामीमय झाल्याशिवाय पर्याय नाही. कारण स्वामी कसं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तुम्ही फक्त स्वामीचरित सारामृताचे एवढं अध्याय नक्कीच वाचा. तर ह्याला नियम काय आहे? तर ह्याला कुठलेही नियम नाहीत, कारण स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेत कुठलेही नियम ठेवले नाहीत. फक्त एवढंच काय करायचं की आपण मांसाहार करायचा नाही. तर काय काय म्हणतात आम्ही खातो मग काय करायचं? तर तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करता त्याच दिवशी फक्त हे स्वामीचरित सारामृत वाचू नका, बाकी तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि रोज पण तुम्हाला जर वेळ असेल तर रोज तुम्ही स्वामीचरित सारामृताचे तीन अध्याय तरी नक्कीच वाचा. पण ज्याला जमत नाही त्यांनी एक दिवस हे पोथी नक्कीच वाचा, कारण तुमच्या आयुष्यातले नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. कारण स्वामी महाराज स्वामी महाराजांचं हे स्वामीचरित सारामृत ह्या ग्रंथात एवढी ताकद आहे की ते वाचल्याने किंवा श्रवण केल्याने पण त्याचे पाप एवढे नष्ट होतात ना. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर स्वामीचरित सारामृत वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते ऐकू पण शकता, कारण श्रवण केल्याने पण आपली आपली पापं नष्ट होतात. त्यामुळं ज्यांना कुठलीही सेवा जमत नसेल त्यांनी गुरुवारी ही सेवा नक्की करा, कारण तुमच्या आयुष्यात तर खूप प्रश्न असतातच. त्यामुळे हे प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील तर स्वामी सेवा नक्कीच करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.